रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका एकतीस दिसते जे हे राहुल गांधी यांनी सांगितल्याप्रमाणे मोदी मीडिया पोल, होते पोल होते। तो गुजरातच्या व्यापाऱ्यांचा शेअर बाजार होता आणि तो शेअर बाजार तुम्हाला आज कोसळताना दिसतो आम्ही सातत्यानं सांगतोय की देशामध्ये दे परिवर्तन होत आहे आणि महाराष्ट्रातही परिवर्तन होईल अद्याप संपूर्ण निकाल आता फक्त कल सुरू आहे कल आणि तुम्हाला धक्कादायक म्हणजे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे वाराणसीत पहिल्या तीन फेरीमध्ये पिछाडीवर होते हाच कल आहे हाच कल आहे ते ठीक आहे तो निकाल लागायचा तो लागेल पण प्रत्यक्ष भगवान ईश्वराचे अवतार नरेंद्र मोदी हे सुद्धा तीन वारा त्यांच्या काशीत काशी पुत्र हे तीन फेऱ्यांमध्ये पिछाडीवर हा उत्तर प्रदेशचा कल नव्हे देशाचा कल आहे साधारण दोन वाजता चित्र स्पष्ट होईल या क्षणी इंडिया आघाडी हो पुड़े ही झपाट्यानं पुढे जाते जे एक्झिट पोलचे आकडे तुमच्यासमोर आले होते ते पार करून इंडिया आघाडी ही खूप पुढे गेलेली आहे माझ्या आकलनानुसार काँग्रेस पक्षाला एकशे पन्नास जागा मिळते काँग्रेस पक्ष एकशे पन्नास पर्यंत पोचतोय जो काँग्रेस पक्षाला पन्नास जागाही मागच्या लोकसभेत मिळाल्या नव्हत्या तो एकशे पन्नासच्या पुढे जाऊ शकेल असं चित्र मला देशामध्ये दे दिसत काँग्रेसने एकशे पन्नास जागांपर्यंत पोहोचणं म्हणजे नरेंद्र मोदींचा निरोप समारंभ मो पूर्ण झाला असं मी समजतो आणि जे आमचं जो आमचा अभ्यास आहे आम्ही फील्डवर होतो महाविकास आघाडी महाराष्ट्रात पुढे राहील आणि देशभरामध्ये दे इंडिया आघाडी दोनशे पंच्याण्णव जागांपेक्षा जास्त जागा जिंकेल कोणत्याही परिस्थितीमध्ये जे एनडीए म्हणताय तुम्ही भाजपच्या नेतृत्वाखाली त्यांना बहुमत मिळेल असं मला दिसत नाही पण अद्याप या सगळ्या गोष्टींवर चर्चा करण्यासाठी वेळ आहे पंतप्रधान होती मला याच्यावरती आता काही बोलायचं नाही पूर्ण निकाल आले पाहिजेत तुम्ही माझ्याशी बोलताय निकाल लागताय तुम्ही दाखवताय म्हणून मी फक्त माझी भूमिका व्यक्त करतोय दुपारी संध्याकाळी चार वाजेपर्यंत या देशाच्या चित्र स्पष्ट होईल पण आता जो कल दिसत आहे आता नंदुरबार नंदुरबारला काँग्रेसचे उमेदवार तरुण उमेदवार गोविंद पाडवी हे एक लाख मतांच्या पेक्षा जास्त मताने पुढे आहेत आता हा एक लाख मतांचा मताधिक्य कोणी तोडू शकेल का लोकसभा निवडणुकीत मला अजिबात असं वाटत नाशिकला शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे जवळजवळ ऐंशी हजार मताच्या मताधिक्याने पुढे गेलेले आहेत त्यांचे मताधिक्य कोणी पुढे तोडू शकेल का मला अजिबात वाटत नाही किंवा अनेक असे मतदारसंघ विदर्भातले मराठवाड्यातले पश्चिम महाराष्ट्रातले बीड मध्ये माझ्या माहितीप्रमाणे महाविकास आघाडीचे उमेदवार बजरंग बाप्पा सोनावणे <laughs> यांनी आघाडी घेतली आहे पण अजून अनेक गोष्टींना मत व्यक्त करण्यासाठी वेळ लागेल पण मी इतकं सांगेन महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी आणि देशामध्ये दे, इंडिया आघाडी ही पुढे राहील आणि चार वाजता चित्र स्पष्ट होईल या देशामध्ये दे सरकार कोण बनवत आहे आणि प्रधानमंत्री कोण होत आहे भारतीय जनता पक्षानं जो प्रोपोगंडा केला होता ग्लोबल स्मितीनं हताशी ये एग्जिट पोल ओपिनियन पोल मीडिया अनेक गोष्टी तो किति चुकी भंपक, खोटा होता हे तुम्हारा आज संध्या स्पष्ट सर, सर उठाया पोल था और प्रधानमंत्री के बारे में कहा कि प्रधानमंत्री पीछे चल रहे हैं देखिए प्रधानमंत्री अगर पीछे चल रहे थे कुछ समय तक यही मैं ट्रेंड मानता हूं देश जो प्रधानमंत्री अजिंक्य है अजय है भगवान क्या अवतार है वो भी उनके वाराणसी में बनारस में पीछे चल रहे थे ये ट्रेंड है इस देश का उत्तर प्रदेश का पूरे देश में जिस तरह से आंकड़े आ रहे हैं या ट्रेंड दिख रहा है मुझे लगता है देश में परिवर्तन होने जा सर, रहा है ये अभी बात नहीं है चार बजे के बाद मैं बात करूंगा अभी पूरे नतीजे आने दो ट्रेंड स्पष्ट होने दो लेकिन कुछ जगह पर तो एक, -एक लाख का लीड है जैसे हमारे नंदूरबा तो, तो बीजेपी की जगह है वहाँ कांग्रेस उम्मीदवार गोवेल पाडवी व उम्मीदवार है एक लाख से भी ज्यादा होटो से आगे चल रहे हैं, नासिक में हमारे शिवसेना के राजा भाव वाजे एक लाख होटो से आगे चल रहे हैं